आता आपण चाललो आहोत अनिकेत रासमला भेटायला. खूप मोठा युट्यूबर आहे तो. त्याच्या चॅनलचं नाव आहे goshtakokanatli. सध्या त्याला कोकणातला राजा म्हणून ओळखलं जातं ॲज अ युट्यूबर. तर भरपूर दिवसापासून आपण त्याला फॉलो करतोय, त्याचे चॅनल फॉलो करतोय, व्हिडिओ फॉलो करतोय. खूप इच्छा होती त्याला भेटायला भेटायची. तर फायनली आपण ठरवलं की एक दिवस काढून त्याला जाऊन भेटावं. आणि आज आपण दोन तीन दिवस झाले आपण सिंधुदुर्गात आहोत, तर आज आपण थोडा टाईम काढला, कारण की आपलं थोडं काम पण होतं, पण वेळात वेळ काढून आपण त्याला आज भेटायला चाललो. इथून हार्डली फॉर्टी फाय मिनिट दाखवत आहेत, तीस किलोमीटर. निघालो आहे मी आणि वाईफ. चला मग बघू, तो पण एक छान एक्सपिरियन्स असणार आम्हाला माहिती आहे. चला भेटूया त्याला, पुढे आपण त्याशी तर भेटू, बघू त्याच्यासमोर. <laughs> तो माझा इन्स्पिरेशन आहे, त्याच्याकडून आम्ही इन्स्पिरेशन घेऊन आम्ही दोघं असे व्हिडिओज बनवायला लागलो. सो बघू, जमलं तर त्यासमोर पण आपण एक व्हिडिओ करू. ठीक आहे,
Bye bye, let's go.
Let's go. हे जर कट करणार मी.
गेलस
हे काय आणलं?
तुका खाव. <laughs> बरी हा.
काय ते उठोक येत नाही, बसोक येत नाही, चललं तर फरक होता. काकी काय चलोक नको.
होय काय?
आता काय आणि तेच मुंबई गेलो हा.
हो.
होय.
हे नाही हा.
नाही हा.
बाबा इलो पल
हो.
हा हा हा.
कल इलो संध्याकाळी आणि परत तसंच गेलो.
हो.
आता सप्ताह येतात का कोणाचा?
माहिती नाही.
आता तुम्ही मुंबईत जातालाच काय?
मुंबई.
कधी?
उद्या.
उद्या.
तू येत?
नाही बाबा, हे झेपत नाही का दुसऱ्याक त्रास का आपल्यापासून? हे आपल्या जाग्यावर गावला तर खायला येतं, आपला पोटात गावला.
होय काय?
कोणची खटखट नाही, नाही काय नाही. रात्रीची झोप नाही, दुपारची झोप नाही आणि घ घरात होते. थंडीचा आपणा झेपत नाही.
आमका माहिती आहे.
हा.
हसरी आजी, लाडू आजी.
मासे आवडतात ना? मासे आवडतात ना मासे?
हा.
हा, नंतर येताना घेऊन येते हा?
हम्म.
मुंबईतून परत येताना.
आज घेतलेला मासे आम्ही.
घेतलेलं.
हा.
फायनली आपण किंग ऑफ कोकण अनिकेत रासमला भेटलो, पण दोन प्रॉब्लेम झाले त्यात. फर्स्ट असा की आम्ही जेव्हा त्याच्या घरी पोहोचलो तर तो घरी नव्हता. तर आम्ही त्याच्या घरी गेलो, घराच्या बाहेर एक फोटो वगैरे काढले आणि स्पेशली आम्ही लाडू आजीला भेटलो, हसरी आजी. ती अशी गप्पा मारल्या, जशी ती व्हिडिओमध्ये आहे, जशी गोड आहे ती व्हिडिओमध्ये, जशी बोलते सेम तशीच आहे. तिला भेटण्याची खूप उत्सुकता होती आणि फायनली तिला भेटून खूप आनंद झाला. अनिकेत रासमशी भेट झाली आमची. जेव्हा आम्ही त्याच्या घरी होतो तेव्हा तो ट्रेनमध्ये होता कणकवलीला, म्हणजे जस्ट कणकवलीला पोहोचलो होता. त्याला कॉल केला आम्ही, तो बोलला ठीक आहे आपण भेटूया कणकवली बस स्टॉपवरती. बट प्रॉब्लेम असा झाला की आमच्या दोघांचेही फोन तोपर्यंत स्विच ऑफ झाले, डेड झाले. त्यामुळे ना आम्हाला फोटो काढता आला ना व्हिडिओ काढता आला. अनिकेत रासमने एक शॉर्टमध्ये एक इंट्रो आमचा घेतला, नाव वगैरे विचारलं. भेटून खूप बरं वाटलं अनिकेतला, मजा आली. त्यांच्या बाईक वाईफला पण भेटलो आम्ही, त्या पण खूप छान आहेत. चांगला एक्सपिरियन्स होता. नेक्स्ट टाइम त्यांनी आम्हाला इन्व्हाइट केलं त्याच्या घरी जेवायला, जाऊ जेवायला. कोकण बोलल्यावरती बकरो कोंबडो असतोच आणि आपली ती स्पेशालिटी आहे खाण्यामध्ये. आपण पण त्याला बोललोय कधी आलास मुंबईला तर टिटवाळ्याला ये, घरी टिटवाळ्याच्या मंदिरामध्ये गणपती बाप्पाचं दर्शन पण होईल आणि आपल्या घरी येऊन पण जाईल तो. Hope so. अनिकेत रासमनी आमचा जो व्हिडिओ शूट केला होता त्या व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर करतोय, जाऊन तो व्हिडिओ नक्की पहा, खूप छान व्हिडिओ आहे. आपण पूर्ण दिवस भटकंती केली आणि आता आपण चाललो आहे आंगणेवाडीच्या भराडी देवीचं दर्शन घ्यायला. आंगणेवाडीची जत्रा भरलेली आहे आणि वर्षातून एकदा जत्रा असल्यामुळे भाविकांची खूप गर्दी आहे. ट्रॅफिक तुम्ही बघू शकता, एक एक जागेवरती आम्ही पंधरा पंधरा वीस वीस मिनटं थांबलो आहे. जो पंधरा अर्ध्या तासाचा रस्ता जो होता तो रस्ता ऑलमोस्ट आम्हाला दोन अडीच तास लागले क्रॉस करायला. खूप लांबून लांबून भाविक येतात दर्शनाला. नवसाला पावणारी ही देवी आहे. आणि योगायोग असा आहे की याच दिवशी आपण सिंधुदुर्गमध्ये असल्यामुळे आपल्याला पण देवीचं दर्शन होणार आहे. ट्रॅफिकमध्ये थोडासा कंटाळा आला, पण ठीक आहे, काही लोक चालत पण जात आहेत, लांबून लांबून येऊन चालत जातात. आपण काय गाडीमध्येच आहोत, तर काय ट्रॅफिकचा एवढा काय त्रास होणार नाही. ठीक आहे, चला जाऊया पुढे. आणि खूप मोठी जत्रा पण आहे, त्या जत्रेचे पण व्हिडिओज मी घेणार आहे, तर बघूया. चला आपण ट्रॅफिक क्रॉस करूया आणि जत्रेला पोहोचूया. आणि फायनली आपण जत्रेमध्ये पोहोचलो आहे. खूप मोठी जत्रा आहे, खूप भव्य आहे आणि खूप पब्लिक आहे इथे.
नंदिनी आरोळकर, आपण कुठे माझा आवाज ऐकत असाल तर नक्कीच आपले नामदेव या ठिकाणी स्टेजवर आपली वाट बघतायत, आपण त्यांच्याशी संपर्क साधा.
रात्रीचे मला वाटतं बारा साडेबारा झालेत, तरी लोकांनी भरपूर गर्दी केली, कारण की जत्राच खूप मोठी आहे आणि भराडी देवीच्या दर्शनाला सगळेच एक्सायटेड असतात आणि सगळे भाविक पण खूप उत्साहाने आणि श्रद्धेने येतात.
तसेच भीमसेन सुलभा लुडबे आपल्या पत्नी या ठिकाणी स्टेजच्या समोर आपली वाट पाहतायत, आपण लवकरात लवकर या स्टेजवर यायचंय.
आणि तुम्ही पाहू शकता जत्रेमध्ये खूप छोटे छोटे स्टॉल पण आहेत, खूप प्रकारचे स्टॉल आहेत. इथे लिंबू सरबतवाला दिसतोय, पुढे लेडीजच्या कपड्यांचा पण स्टॉल आहे,
सर्वेश भिसे, आपण माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत असेल तर नक्कीच स्टेजच्या समोर आपले नातेवाईक उभे आहेत, ते आपल्या त्यांच्याशी संपर्क साधा.
लेडीज बुटीक, खूप प्रकारचे खूप प्रकारचे स्टॉल आहेत इथे. चायनीज भेळ, मंचुरियन भेळ,
अक्षय केळुसकर, आपण वार्षिक उत्सवामध्ये कुठे असाल तर आपली पत्नी या ठिकाणी नक्कीच वाट पाहते, आपण
वडापावचा स्टॉल, भजीपावचा स्टॉल, आईस्क्रीम, पाणीपुरी, सगळं काही. काय नाही असं काही नाही आहे. जसं मी बघतोय नॉर्मली कपड्यांची दुकानं जास्त आहेत,
उत्सवामध्ये हरवले असेल तर नियंत्रण कक्ष, पोलीस नियंत्रण कक्षामध्ये
खूप कपड्यांची दुकानं आहेत. आणि नॉर्मली सगळेजण जत्रेत येतात, शॉपिंग करतातच.
त्या ठिकाणी जाऊन आपण ती नोंद घ्यायची. माध्यमातून या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत. तसेच ठाणे शहर प्रमुख राजेशरावजी पवार आपण कुठे असाल तर नक्कीच आमचे गणेश सरळकर यांच्याशी आपण संपर्क साधून ते या ठिकाणी आपली वाट पाहत आहेत,
आणि आता आपण पोचलोय मंदिराच्या बाजूला. मंदिराच्या आजूबाजूचा परिसर खूप स-, चांगल्या प्रकारे सजवला आहे. भाविकांनी पण चांगलीच हजेरी लावली, खूप गर्दी आहे,
आपण त्यांच्याशी संपर्क साधा.
लाईन एवढी आहे दर्शनाला. म्हणून आम्ही प्लॅन चेंज केला की आपल्याला रिटर्न घरी पण जायचं होतं, म्हणून आपण प्लॅन केला आहे मुखदर्शन घ्यायचं. ठीक आहे, यावर्षी आपण थोडंसं लेट पण आलो आहे, आपण मुखदर्शन घेऊन जाऊया, देवीचे, देवीचा आशीर्वाद घेऊया आणि पुढच्या वर्षी पुन्हा येऊया, लवकर येऊया सकाळी, जेणेकरून आपल्याला गाभाऱ्यात जाऊन दर्शन मिळेल आईचं. आपण वरती येऊन दर्शन घेतलं आहे, बट ते पिक्चराईज करताना आलं, व्हिडिओ काढताना आलं, कारण की कारण की ते अलाउड नव्हतं, त्यामुळे आपण आजूबाजूचं परिसर कव्हर करतो. छान सजवलं मंदिर, मंदिर आहेच छान आणि त्याची सजावट केल्यामुळे ते अजून छान वाटतं.
कुठे असाल तर आपली मातोश्री स्टेजजवळ आपली वाट पाहते, आपण त्यांच्याशी संपर्क साधा.
मंदिरावरती जी लायटिंग केली आहे, कळसावर जी लायटिंग केली आहे ती खूप छान केलेली आहे, खूप छान वाटते, खूप प्रसन्न वाटते.
भास्करजी पाळेकर, आपण या वार्षिकोत्सवामध्ये कुठे असाल तर स्टेज जवळ आपले
भाविक आहेत ना, दर्शनाला तर येतातच येतात, पण असा मालवणी प्रकारचा जो खाऊ आहे ना तो खरेदी करायला येतात. खाजा आहे, शेंगदाण्याचे लाडू आहेत, जिलेबी आहे, कुरमुऱ्याचा लाडू आहे, तिळाचे लाडू आहेत, अजून खूप काही प्रकार आहेत. गरम मसाले भरपूर प्रकारचे आहेत, कंदी पेढे. आता आपण चाललो आहोत मेन जत्रेला, जिथे आकाश पाळणा आहे, ती गोल गोल फिरते ती बाईक, बाईकची राईड असते ती एक, जिला मौत का कुआ पण बोलतात. लहान मुलांच्या खेळण्याचा स्टॉल पण आहे आणि त्यांनी टॅगच लावला आहे, कोणतंही खेळणं शंभर रुपये.
हातकडी गन, बुद्धिबळ यापैकी कोणतेही खेळणे खरेदी करा.
शॉपिंगसारख्या दुकानांसोबत, स्टॉलसोबत असे गेम्सची दुकानं पण भरपूर आहेत. इथे आपण खूप प्रकारचे गेम्स खेळू शकतो. हम्म, हा इकडे आहे मौत का कुआ. आम्ही नाही गेलो बघायला, खूप गर्दी होती.
चला वैष्णव जल्दी चला.
माझा प्लॅन झाला होता
बाकी तिकीट सर्कस का डेंजर खेल, डेंजर कमाल चालू और शुरू हो रहा है.
की आकाश पाळण्यात बसूया, पण आकाश पाळण्यातून उतरल्यानंतर काय होईल याचा विचार केल्यानंतर मी ते प्लॅन कॅन्सल केला.
जल्दी चला, गेट वाला चला लवकर.
नको. लास्ट टाईम मी बसलो होतो पाळण्यामध्ये, जे काय खाल्लं होतं जत्रेमध्ये ते सगळं बाहेर आलं पाळण्यातून उतरल्यावरती. म्हणून यावेळी आकाश पाळणा नको.
चला वही तिकीट वाला जल्दी चला.
गपचूप फालुदा खाल्ला आणि एका साईडला उभं राहिलो आणि फक्त आपण बघायचं पाळणे कसे फिरतात, लोक कसे एन्जॉय करतात. पण आकाश पाळणा आणि अशी काही राईड मी कधीच करणार नाही. एकदा केली आहे, पण याच्या पुढे कधी फ्युचरमध्ये कधीच करणार नाही. इथे एक छान डेकोरेशन दिसतंय, जवळ जाताना येत आहे, कारण गर्दी खूप आहे आणि आम्हाला पण निघायचं, लेट पण खूप झालं आहे. आंगणेवाडीची जत्राही पाहिली, भराडी आईचं दर्शन पण झालं. ठीक आहे, मुखदर्शन झालं, पण आम्हाला आईचा आशीर्वाद मिळाला. आता आम्ही आईचा आशीर्वाद घेऊन निघालो घरी जायला. सो आता आपण व्हिडिओ इथंच संपवतोय. होप सो पुढच्या वर्षी आपण येऊ आणि प्रॉपर गाभाऱ्यामध्ये आईचं दर्शन घेऊ. तोपर्यंत गुड नाईट, बाय.